चांदवड तळेगाव येथील शेतकरी मेळाव्यात शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद. आम्ही मत खाणार नसून निवडून येणार असे ठाम मत प्रहार जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर. प्रहार करून अधिकृत उमेदवारी जाहीर होताच उमराण्याला बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी मेळावा संपन्न झाल्यानंतर त्याच पाठोपाठ काल चांदवड तालुक्यातील तळेगाव गटातील कार्यकर्त्यांच्या व शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव तळेगाव गावात शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी निंबाळकरांचे तळेगावकरांनी मोठे जल्लोषात स्वागत केले. फटाके वाजवत औक्षण करत स्वागत करून नवीन ट्रॅक्टरची देखील पूजा करत एक शेतकरी नेत्याचं स्वागत करून मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी शेकडो शेतकरी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक बापूसाहेब भोकनळ, दादाबाबा वाघचौरे, शरदभाऊ भोकनळ, सुभाष ठाकरे, कचरू मोरे हे होते. तसेच सूत्रसंचालन शरदजी गाडे यांनी करत श्री हरिभाऊ महाजन, समाधान बागल, चंद्रकांत जाधव, संदीप जाधव, योगेश भाऊ गाडे यांचे मनोगत यावेळी व्यक्त झाले. प्रसंगी प्रहार चांदवड तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पाचुरकर, चंद्रकांत जाधव व अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यानंतर निंबाळकरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना आपली ध्येय धोरणे मांडली. विरोधक काही पण चर्चा करू दे, मी कुणाची अडचण नाही बनणार ना कुणावर टीका करण्याचा माझा मानस नाही. माझे काम जसे चालू आहे अहोरात्र अगदी तसेच सुरू असेल आणि प्रहारला शेतकऱ्यांचा गोरगरिबांची साथ आहे, निराधारांची वंचितांची साथ आहे आणि मी दिलेला शब्द वाया जाऊ देत नसतो. प्रहार मतं खाणार नसून निवडूनच येणार असल्याचे ठणकावून यावेळी सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.